नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत सिंजेंटा कंपनीचे कल्टर. कल्टर हे झाडाची वाढ थांबवून व फळांची गुणवत्ता सुधारण्याचे काम करत असते. यामध्ये आपल्याला पॅक्लोब्युट्राझॉल तेवीस पर्सेंट एस सी फॉर्म्युलेशनमध्ये बघावयास मिळते व याचे फायदा आज आपण जाणून घेऊया. वनस्पतीची वाढ नियंत्रणात ठेवते व झाडाला सशक्तपणे बनवते व फळांची गुणवत्ता सुधारण्याचे काम हे करत असते. फळांचा आकार, रंग आणि उत्पन्न वाढवण्याचे काम हे करत असते. हे हे झाडाची वाढ थांबवून झाडाला फळे व फुले येण्यास मदत करत असते. हे वनस्पतीची सहनशीलता वाढवण्याचे काम करते व हे कोणकोणत्या पिकांवरती काम करते. आंबा असेल, डाळिंब असेल, सफरचंद असेल, कापूस असेल यावरती चांगल्या पद्धतीने याचे रिझल्ट आपल्याला बघायला मिळतात व याचे प्रमाण पन्नास ते साठ एम एल दोनशे लिटर पाण्यासाठी घ्यावे व याची किंमत मार्केटमध्ये आपल्याला पन्नास एम एलची अडीचशे ते तीनशे रुपयापर्यंत बघावयास मिळेल. नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा. धन्यवाद.